नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले जवळपास सहा सव्वा सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा वीस किलोचा बाजारभाव बघण्यासाठी दुपारी एक व्हिडिओ टाकला मित्रांनो आपण साडेचारचा. तेव्हा काय परिस्थिती होती आणि आत्ताच्या परिस्थितीत काय बदल आहे, बाजारभावात काही बदल बदल पडतोय का ते पण जाणून घेऊ. आणि लव नवीन लागवडी चालू आहे मित्रांनो बऱ्यापैकी. दहा सत्तावन्न, विरांग, परत शाहू अशा बऱ्याच व्हरायट्यांचा माल आता नवीनच माल यायला लागलाय. जुने माल बऱ्यापैकी बंद झाले. बघू त्या बा त्या नवीन मालाला बाजारभाव कसा चालू आहे आणि पुढील येणारी परिस्थिती, नवीन लागवडी याच्याविषयी आपण शेतकऱ्यांशी चर्चा करू. कारण पुढील येणाऱ्या काळात बाजारभावाचा एक अंदाज येऊन जाईल मित्रांनो, कारण लागवडींवरच सगळं अवलंबून आहे. जेणेकरून लागवडी जर चांगल्या प्रकारे असल्या आणि रोगराई कमी जर असली तर उत्पादन क्षमता जास्तच राहील. त्याच्यामुळं बाजाराचं काय परिस्थिती राहील ते पण जाणून घेऊ सरासरी फेब्रुवारी मार्चमध्ये. तर चला जाऊन बघू आता सरासरी बाजारभाव आणि पुढील लागवडींची तयारी कशी. कुठला माल आहे काका?
चार वाजता.
चार वाजता. काय भाव मागितला आज? मागितला का ना?
आज काय त्यांच्या जीवावर आले, त्यांच्या जीवावर आले त्यांच्या आज.
हा ना, मागचा काय भाव दिला होता?
मागचा होता ना दीडशे पर्यंत, पण ते आज काय तीनशे काम
दीडशे पर्यंत होता का? आज मागितलाच नाही का अजून? का मागितला काही?
मागा ते
काय भाव मागितला आज?
काय म्हटलं
एकशे
मागितला एकशे अकरा रुपये.
एकशे अकरा नाही का? ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आपले?
मग काय?
हा, शेवटच्या टप्प्यात आहे.
शेवटचे भाव.
अरे क्या लाए है सब तो जूस है,
हे ज्यूस है क्या? हे बड़ा माल है.
पूरा जूस है. वो काम खत्म हो गया, सब बुढ़े हो गए.
हम्म.
चला ये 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 ऐंशी रुपये लाव, चला.
अरे बुड्ढे बुड्ढा तो मार देगा क्या?
ओ ऐंशी रुपये लाव, चला ज्यूस टाका आपण, चला.
काय म्हण
वेगनवाडी ए फायनल का
मोठा घ्या, मोठा घ्या, कमरा मोठा करा.
सुपर आहे माल, सुपर आहे माल, सुपर आहे.
विरांगे का?
नाही, दहा सत्तावन्न विरांग वेगनवाडी सहा पाच
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
दोनशे दहा अकरा मागत आहे.
ठीक. आपली काय अपेक्षा?
दोनशे साठ.
लावा दोनशे साठ रुपये अपेक्षा आहे त्यांची. बोला.
नाही, आपली दोनशेची बाजार आहे भाऊ.
लावले त्यांना खाली व्हायचं. दोनशे रुपये लावेल त्यांना खाली, दोनशे रुपये.
दोनशे का? ठीक आहे.
एक वकाल
असंच माल
पूर्ण वर चढून पाहिजे, गाडी मोकळी कागद
काय बोलला?
हिंगणवाड्याची ना गाडी, हिंगणवाडा
काय बोलला?
हिंगणवाडी.
हिंगणवाडी.
काय बोलला?
दोनशे साठ, दोनशे साठ.
दोनशे रुपये.
पलटी मारली.
मग द्यायचं द्यायचं फायनल काय
माल कलर आहे फायनल म्हणजे वर चढायचं नाही, गाडी उकरून पाहिजे डायरेक्ट वरच्यावर उकर बाकल्या एका वक्कल
सगळं नवीन. तुझं नाही घेत ना भाऊ, तुझं नाही घेत रे. बोल ना तू, बाजार भाव तर बोल ना. नवीन माल आहे.
बाजार नाही द्यायचं द्यायचं
या भावात आमची गाडी डायरेक्ट खाली होती ना, दोनशे रुपयानं बरं पाहायचं नाही, डायरेक्ट गाडी खाली होती.
दोनशे अकरा घे.
दोन मिनिटं नंतर मला.
मागितलं का नाही अजून?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. आज तुम्ही प्रत्येक मालाला ऐंशी करू राहिले, सोन्यासारखा माल आहे.
नाही, त्याला दोनशे लावले ना भाऊ.
कोणाला? हा, त्याला मग लावले, तो माल आहे तसं.
मग माल आहे शेवटी तो.
ए, त्यांना लव दोनशे अडीचशे लावा बरं, येतील नाही तर येणार नाही.
मग नवीन माल आहे एक तर सुपर चालू आहे.
मग नवीन मालाला किंमत द्यायलाच पाहिजे.
आपला कुठला आहे दादा माल?
करून दोन धरण.
आवरत आला का?
हा, आता आवरत चेन.
ठीक आहे, चालेल. नंतर काय लागवडी परत नवीन आता?
नाही झालं, चालू आहे लागवड.
म्हणजे आत्ता चालू आहे का?
हा, म्हणजे लागवडी चालू आहे. लागवडी अजून दोन तीन महिने.
हां, टप्प्या टप्प्यावर.
हो.
ठीक आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये येतील बुवा.
हा हा, चालू होऊन जाते.
ओके, चालेल, चला.
हम्म.
मागचा काय बदल होता मागचा?
मग तो तो मागचा एकशे एकसष्ट खाली झाला होता ना.
एकशे एकसष्ट.
हम्म.
ठीक आहे. आजची काय वाटते परिस्थिती?
आताची दीडशे दीडशे मागते, बघू दहा वीसशे अंग ते अंग करून सोडून द्यायचं.
हां, ठीक आहे, चालेल, चला. मग आता काय थांबू नाही माझ्या नाही आता.
माझ्या नाही, गाडी ज्यूसचीच भरेल थोडा पाठी मागं पन्नास पंचावन्न जाळी माल आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, चला. ते आपला
आमचा सिन्नर सोमठाणा.
सोमठाण्याचं आहे का? व्हरायटी कोणती? दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न.
काय भाव मागितला आज?
आणि मागितला सव्वाशे रुपये, एकशे तीस रुपये.
एकशे तीस पर्यंत मागितलं.
हा बस.
दिला नाही मग अजून? काय अपेक्षा आहे आपली आजची?
काय दीडशे रुपये कमी कमी यायला भाडं चाळीस रुपये.
बरोबर आहे. नाही काही तर मग
तोड्याचे वीस रुपये, शेतकऱ्याला सत्तर ऐंशी रुपये तर जावं, एवढी अपेक्षा, बाकी काय अपेक्षा.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला. नंतर आता का आत्ताच्या काही लागवडी परत तिकडं
अजून नाही, अजून आठ दहा दिवसांनी होतील चालू काही.
करता का पण उन्हाळा टमाटा तुम्ही पण स्वतः करता का?
हो ना. हो, करतो ना.
ठीक आहे, चालेल, चला. सोमठाणा ना?
हो.
ओके, चालेल, धन्यवाद. पंचर झाली कुठली दादा गाडी? आता झाली की इतक्यात पंचर?
हो.
अवघड झालं. ठीक आहे, चालेल, चला. अवघड नाही. एक तर बाजारभाव नाही, त्याच्यामध्ये गाडी पंचर, गाडी फुल भरेल.
देखिए वो गाँव में गाड़ी दस खाली कर, दस रुपये खाली.
नवीन आहे का? कुठला माल दादा?
हातनोर. असं पै- पैंतीस करून ले जातो. जा ए जाय खाली करतो बरं. व्यवस्थित ध्यान लावू. जाय वय आता धर जाय.
काय बोलावलं?
कम कमी करायचे नाही, जाय, गाडी खाली कर, चल.
काय लावला? दोनशे
एकशे पस्तीस.
लेवल नाही ना, दोनशे पस्तीस लेवल नाही राहिली
एकशे पस्तीस रुपये.
ए आले आले.
आता.
ठीक आहे, चालेल, चला.
ए, ए, बस रे.
आता लेवल कमी झाली आता.
ओके, गाडी खाली करा.
गाडी खाली होणं महत्वाचं.
आले ए ऐंशी रुपये आले आले भाऊ.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आत्ता संध्याकाळची मंडी परिस्थिती, बाजारभाव चालू आहे दीडशे पासून तर दोनशे रुपयापर्यंत, दोनशे अकरापर्यंत. सुपर जो माल आहे, नवीन माल, त्याला दोनशे अकरा रुपयेपर्यंत मागितलं आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे अडीचशे रुपयेपर्यंतची. आणि जे बाजारभाव चालू आहे ते दीडशेपासून तर दोनशेपर्यंतचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. काल नव्हतं.